नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
जैन साध्वी यांच्यासोबत चालत जाणाऱ्या भक्ताचा अपघाती मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. मीत विनोद जैन, वय वर्ष 18 असे अपघातात मृत्यू झाल्याचं भक्ताचं नाव आहे. रविवारी पहाटे खोपोली ते चौक दरम्यान ही घटना घडली. खालापूर पोलीस ठाण्यात या गुन्ह्याची नोंद करण्यात काम सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार जैन साध्वी सोबत 4 ते 5 जणांचा समूह चालत खोपोली येथून चौकच्या दिशेने जात होता. त्यावेळी मागून आलेल्या भरधाव रिक्षाने मीत जैन याला जोरदार धडक दिली. यात मीत गंभीर जखमी झाला. त्याला चौक येथील रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. पुणे जिल्हा प्रतिनिधी पारस मुथा.